लोणावळा भुशी डॅमवरील पर्यटक वाहनाचा घटनेमध्ये 5 जणांचा मृत्यू, अंगावर शहारे आणणारा व्हिडिओ व्हायरल. पुणे शहरातील अन्सारी आणि खान कुटुंब लोणावळ्यात वर्षा विहारासाठी आले होते. 4 दिवसांपूर्वीच म्हणजेच 27 जून रोजी या कुटुंबाकडे लग्न होते. त्यानंतर 2 दिवसांनी 29 जून रोजी लग्नानंतर रिसेप्शनचा कार्यक्रम झाला. मग लग्नासाठी आलेल्या पाहुण्यांनी पर्यटनात जाण्याचा बेत ठरवला. पुणे शहराजवळ असलेल्या लोणावळा येथील निसर्गरम्य स्थळाला भेट देण्याचं ठरलं. त्यानुसार 30 तारखेला या कुटुंबियातील 17 जणांनी एका खासगी ट्रॅव्हल्सने लोणावळा गाठलं. लोणावळ्यात दुपारी 12 वाजता पोहोचले. सर्वजण पर्यटन आणि धबधब्याचा आनंद घेत होते. त्यापैकी काही जण पाण्याच्या प्रवाहात मधोमध जाऊन पाण्यात चिंब भिजण्याचा आनंद लुटत होते. परंतु अचानक काही वेगळे घडले आणि त्या 5ही जणांचा मृत्यू झाला. त्या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. पुणे शहरातील अन्सारी कुटुंबातील सहिस्ता लियाकत अन्सारी वय 36, अमिमा सलमान उर्फ आदिल अन्सारी वय 13, उमेरा सलमान उर्फ आदिल अन्सारी वय 8, अदनान अन्सारी वय 4, मारिया अन्सारी वय 9 या 5 जणांचा लोणावळ्यात बुडून मृत्यू झाला. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. अंगावर शहारे निर्माण करणारा हा व्हिडिओ आहे. पाण्याच्या मधोमध्ये कुटुंबीय एकमेकांना घट्ट पकडून उभे होते. त्यावेळी अचानक पाण्याचा प्रवाह वाढला. मग त्या प्रवाहाने त्यांना सावरण्याचा वेळच दिला नाहीये. सर्वच जण पाण्याच्या जोरदार प्रवाहासोबत वाहून गेलेत. त्यातील काही जणांना वाचवण्यात यश आले, मात्र 5 जणांचा मृत्यू झाला आहे.
कोई भी बहुत तकलीफ होगी.
पाणी कमी.